रायगड मिररला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ताजे अपडेट.
Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्राजक्ता देशमुख. रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मन स्वच्छ करण्यासाठी ज्ञानाची आवश्यकता आहे, असे डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंड्याचे सचिनदादा धर्माधिकारी यांचे प्रतिपादन. महाराष्ट्र भूषण तीर्थरूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी रेवदंडा अलिबाग जिल्हा रायगड प्रतिष्ठान यांच्या सौजन्याने खालापूर व कर्जत तालुक्यातील नागरिकांना ज्येष्ठ नागरिक आणि वय अधिवास दाखला असे विविध शासकीय दाखले गुरुवार सायंकाळी दिनांक 31 रोजी खालापूर तालुक्यातील मुंबई पुणे हायवेलगत असलेल्या अंकल किचन रिसॉर्टच्या भव्य मैदानात श्री सचिनदादा धर्माधिकारी आणि सौ स्वरूपा धर्माधिकारी यांच्या उपस्थितीत वाटप करण्यात आले. सचिनदादा धर्माधिकारी व्यासपीठावर येताच हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या दासभक्तांनी श्री समर्थ नामस्मरणात टाळ्यांचा गजर केला. यावेळी व्यासपीठावर खालापूरचे तहसीलदार इरेश चप्पलवार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित कायगंडे, नगराध्यक्ष दीपक नाईक, उपनगराध्यक्ष शिवानी जंगम, महिला बालकल्याण सभापती मंगळताई चाळके, हाल ग्रामपंचायतीचे सरपंच पवार आणि उपसरपंच अजुम हे उपस्थित होते. यावेळी सचिनदादांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून गणेश प्रतिमेस आणि तीर्थस्वरूप नानासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी नानासाहेबांची आकर्षक फुलांनी सजवलेली प्रतिमा लक्ष वेधून घेत होती. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीने विविध उपक्रम राबवले जात असल्याने त्यांची तहसीलदार चप्पलवार यांनी स्तुती केली. या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून स्वच्छता, वृक्ष लागवड, रक्तपेढ्यांना रक्तपुरवठा, आरोग्य शिबिर, मार्गदर्शन शिबिर, पानपोई निर्मिती, वनराई व बंधारे बांधणे, धरण तलाव, विहिरी साफ करणे आदी कार्यक्रम सातत्याने सुरू आहेत. यावेळी ज्येष्ठ नागरिक 5545 दाखल्यांचे वाटप करण्यात आले. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांनी सुरू केलेली बैठक आज राज्यात नव्हे, देशात नव्हे तर परदेशात सुद्धा कोणताही खंड न पडता श्री आप्पासाहेब धर्माधिकारी, श्री सचिनदादा धर्माधिकारी, सौ स्वरूपा धर्माधिकारी संपूर्ण धर्माधिकारी कुटुंबातून निरंतर सुरू आहे. आज जगभरात श्री सदस्यांना अमृतवाणी मिळत आहे. यावेळी श्री सचिनदादा यांचे निरूपण ऐकायला हजारोंच्या संख्येने श्री सदस्य एकवटले होते.
श्री सचिन दादांनी आपल्या निरूपणात सांगताना म्हटले की नानासाहेब नेहमी म्हणायचे, आपण देशाला काय देतो हे महत्त्वाचे आहे, देशाकडून आपल्याला काय मिळते हे महत्त्वाचे नाही. हे सर्व दाखले वाटप करताना याचे श्रेय श्री सदस्यांना जाते. त्यांनी मेहनत घेतली म्हणून हे करू शकलो. त्यांच्यात सरकारी अधिकारी, तहसीलदार, कलेक्टर, प्रांत यांचाही समावेश आहे. प्रतिष्ठानाच्या वतीने एकूण 25 उपक्रम नित्यनियमाने सुरू आहेत. यामध्ये स्वच्छता अभियान, आरोग्य शिबिर, बालसंस्कार, वृक्ष लागवड, वृक्षसंगोपन, विहिरी गाळ उपसा मोहीम, व्यसनमुक्ती असे अनेक अभियान राबवित आहोत. बैठकीत बसून मत्सर, तिरस्कार, हेवे दावे ताबडतोब नष्ट होतात. फक्त आपल्या अंतरी विवेक असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पुढे त्यांनी सांगितले की आरोग्य सांभाळणे गरजेचे आहे. परमेश्वराने आपल्याला शरीर दिले आहे, त्याची निगा राखणे खूप महत्त्वाचे आहे. जसे वाहन चालवताना काही वर्षात मेंटेनन्स निघतं, तसे आपले शरीर आहे. शरीराचे पण मेंटेनन्स निघतं, म्हणजेच त्याला आपण आजार, रोग म्हणतो. तो होऊ नये म्हणून नित्यनियमाने व्यायाम करणे महत्त्वाचे आहे. आपल्या आहारावर नियंत्रण ठेवायला हवे. कोणता पदार्थ शरीराला लाभदायक आणि कोणता वाईट आहे हे आपण शोधले पाहिजे. असे एक नाही तर अनेक बोध हजारोंच्या संख्येने एकत्रित असलेल्या श्री सदस्यांना श्री सचिनदादा धर्माधिकारी यांनी केले.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान याच्या वतीने जो आज विविध दाखले वाटप झाले, त्याचं श्रेय आहे ते बैठकीतल्या सदस्यांचं आहे हा, कारण की त्यांनी सगळी मेहनत केली, आणि इथपर्यंत आज आपण केल्यानंतर हा एवढा कार्यक्रम आपण करू शकलो. आणि त्याच्यात सरकारी अधिकारी आहेत, तहसीलदार आहेत, प्रांत आहेत, कलेक्टर आहेत, यांचेही मी आभार मानतो, कारण की त्यांनी आम्हाला सहकार्य केलं वेळोवेळी. तर दाखले वाटप करतो आपण, पण आपल्या दाखले वाटप कुठे कुठे लागतात? ज्येष्ठ नागरिकांना लागतात, वय अधिवासाच्या मुलांना लागतात, सगळ्या प्रकारचे सगळ्या दाखले लागतात. क्राईमचे दाखले लागतात, नॉन क्रिमिनल दाखला असतो तो दाखला लागतो, जातीचे दाखले असतात, असे अनेक प्रकारचे दाखले लागतात. कुठे ना कुठे सरकारी खात्यात लागतात. तर प्रत्येकाला काय ना काही वेळ होते, एकत्र जमा करून केले तर पटपट पटपट काम होतं. त्यासाठी या प्रतिष्ठानच्या माध्यमातून सगळ्यांना त्रास कमी व्हावा किंवा एक सामाजिक दृष्टिकोन व्हावा किंवा एकत्र आपण समाजासाठी काय देऊ शकतो. नानासाहेबांचं नेहमी म्हणणं असतं, आपण देशाला काय देतो हे महत्त्वाचं आहे, देशाकडून आपण काय मिळतं हे नाही महत्त्वाचं.
तो एक मुद्दा आहे, ते एक सूत्र आहे, त्या सूत्राच्या आधारावर आपण चालतो. आज आपण देशासाठी काय देऊ शकतो? प्रत्येकाला अपेक्षा असते की देशाकडून मला काहीतरी हवं, सरकारकडून काहीतरी हवं, पण आपली काहीतरी भूमिका असली पाहिजे का नाही? का आपलं काहीतरी देशासाठी काहीतरी योगदान पाहिजे का नको? तसं दिसतच नाही ना. मग ती भावना रुजवता आली पाहिजे. मग सामाजिक जो दृष्टिकोन जो असतो तो काय नक्की? सामाजिक दृष्टिकोन म्हणजे काय? समाजासाठी करणे म्हणजे नक्की काय? जेव्हा आपण ज्या वेळेला अशी प्रकारची समाजाची सेवा करतो किंवा एखादा आपण एक भाव ठेवतो आपण, म्हणजे आपण ह्या देशासाठीच आपण सेवा करतो, ही देशसेवा आहे आपली ती. हा जो भाग असतो आपण करतो आपण, पण समाजाला काय देतो आपण? सामाजिक दृष्टिकोन ठेवणे किंवा सामाजिक भाव ठेवणे म्हणजे नक्की काय? आपण येणाऱ्या माणसाला, एखादा अपघाती माणूस असेल तर त्याला आपण हॉस्पिटल पण नेणे किंवा वारसूला आपण रस्ता दाखवणे, हे सगळे कामं करत असतो आपण. पण त्या व्यतिरिक्त पुढे काय आपली भूमिका आहे? आपण समाजासाठी काय करू शकतो? तर आपण स्वच्छता अभियान घेतो, तर ती एक भावना निर्माण झाली पाहिजे समाजासाठी, म्हणजे देशासाठी. आपण हे करतो, ही देशसेवा आहे आपली. आपल्याला आता पूर्वीसारख्या नाही, स्वातंत्र्य मिळालं आहे त्याच्यानंतर का लढायला जायला पाहिजे का सैन्यात जायला पाहिजे अशी आवश्यकता नाही. एक आपण नागरिक म्हणून काय करू शकतो, आपलं छोटंसं कर्तव्य पण करू शकतो आपण. समाजामध्ये देण्याची वृत्ती पाहिजे घेण्यापेक्षा. ज्यावेळेला सगळ्यांची देण्याची वृत्ती जेव्हा देशासाठी वाढेल मग देशाला कमी काय पडेल आणि मागाचीही आवश्यकता लागणार नाही. दोन महिला दिसतील, दोन पुरुष दिसतील, पण जातो कुठे, टोका पण जाते भूमिका. हे दिसतच नाही ना कोण, म्हणजे मूळ कोण आहे, ह्याचा सूत्रधार कोण, हे दृश्यात कधीच दिसत नाही. दिसताना व्यक्ती दिसतो, मनुष्य दिसतो तो. मग ह्याला कारण काय, मग ह्याला काय करायचं, ह्याला उपाय काय? मग त्या अभिमाना विचारलं का, का रे अभिमाना, मला तू एवढं भांडायला लावतोयस, मला एवढं तू पेटवतोयस, पण मला हे का नाही दाखवत की मला मी चांगला काम करण्यासाठी मला का नाही प्रोत्साहित करत? त्या क्रोधाला विचारा की मी दुसऱ्याचं वाईट करण्यासाठी किंवा दुसऱ्या व्यक्तीचं तिरस्कार करण्यासाठी की द्वेषातून भूमिका पेटण्यासाठी मला एवढा पेटवतोस, पण मला हा तो राग मला तू चांगल्या कामासाठी का नाही देत? मला मी शाळेत असेल तर मला शाळेत पहिला नंबर कसा येईल, मग मी जर अभ्यासात पहिला कसा नंबर काढू शकेन, तिथे माझा राग का नाही उपयोग करत, तिथे मला का दाखवतोस दुसऱ्याला भांडण करण्यासाठी? असं कधी रागाला विचारलं का आपण? का विचारतो का हो? बघा, विचारून बघा अंतरी की आपला राग आहे तो आपला कसा पेटवतो, कसा नेतो आपल्याला. <clears throat> म्हणजे शेजाऱ्यांशी भांडण का लावतो आपण? आपलं म्हणणं एखाद्या व्यक्तीचं कसं असतं पटण्याची पद्धत, ती स्टंटबाजी असते. रागाने बोलल्यानंतर आपलं म्हणणं खरं असतं. जो दबला की त्याला दाबण्यासाठी आणखी तो मोठ्या नावात चढवतो, अरेरावी करतो, अंगावर धावून जातो. ही एक पद्धत असते एखाद्याला दबवण्यासाठी.
तो क्रोधातून केलेला उपाय असतो. मग आपण ओळखता आलं पाहिजे आपल्याला क्रोधातून आलेलं आहे, अरे काय केलेला हा, आपल्याला काय दाखवेल, हा काय बोलेल आपल्याला, काय बोलेल, त्याच्यातून काय काय बोलेल, समोरच्या माणसाला घालून पाडून बोलणार. नंतर तो एवढा खालून पाडून बोलतो की मानसिक खाली येईल, त्याला टोचून बोलेल, त्याला जीवागरी लागेल. हे नेहमी होत जातं. भांडण करताना नेहमी शिव्या दिल्या जातात. मनुष्य मुद्दा सोडतो आणि ते शिव्या पकडतो. म्हणजे पकडतो काय, जेव्हा एखादा व्यक्ती आपल्याला बोलतो त्यावेळेला आपल्याला कळलं पाहिजे आपल्याला काय आपल्याकडे कधी येतो, कसा येतो राग तो, हा राग आपल्याला कुठे कुठे येतो, कसा मत्सराकडे येतो, कसा द्वेषाकडे पेटवतो, कसा पेटवत ठेवतो, कसा झुरत ठेवतो आपल्याला आणि कसा झुंजवत ठेवतो आपल्याला. द्वेष आला, मत्सर आला, तिरस्कार आला, अभिमान आला, क्रोध आला, हे सगळे एका मागून एक येतात. हे आले की कसे करतात, कसे नेहमी निर्माण होतात संकट, दृश्यात दिसत नाही ते. हे बाजूला काम करून व्यवहारात बोलून मोकळे होतात, पण दृश्यात दिसताना व्यक्ती मिळतो, त्या व्यक्तीचं नाव येतं पुढे, पुढे काहीच होत नाही, ते बाजूला होतात. मग राहिलं कोण, मग शुद्धता आहेत कुठे, ते बाजूला होतात. हे बाहेर नका बघू, अंतरी बघा. हे जर आपलं अंतरी ओळखता आलं तर आपण भांडण्यापासून त्या विचारापासून बाजूला होऊ शकतो आपण. पण हेच होत नाही ना आपल्याकडून. हे जर ओळखता आलं तर त्याला म्हणतात विवेक. जर हे ओळखता येत नसेल आपल्याला तर आपल्याकडे विवेक नाही, आपल्याकडे सत्सद विवेक बुद्धी नाही आहे की आपण कसं वागतो, कसं बोलतो, त्याच्यात निर्माण कसे प्रश्न निर्माण होतात. पुढे काहीच होत नाही, ते बाजूला होतात. मग राहिलं कोण, मग शुद्धता आहेत कुठे, ते बाजूला होतात. हे बाहेर नका बघू, अंतरी बघा. हे जर आपलं अंतरी ओळखता आलं तर आपण भांडण्यापासून त्या विचारापासून बाजूला होऊ शकतो आपण. पण हेच होत नाही ना आपल्याकडून. हे जर ओळखता आलं तर त्याला म्हणतात विवेक. जर हे ओळखता येत नसेल आपल्याला तर आपल्याकडे विवेक नाही, आपल्याकडे सत्सद विवेक बुद्धी नाही आहे की आपण कसं वागतो, कसं बोलतो, त्याच्यात निर्माण कसे प्रश्न निर्माण होतात. आता मग अशी साहेबांनी आपल्याला सायबर क्राईमच्या नावाखाली कसे गुन्हे होतात, ते सायबर क्राईम कसं होतं, आता हे हळूहळू पद्धती बदलत जाईल. कळी कोयंडा चोऱ्या करायच्या, हे लबाड्या करण्याची पद्धत बदलू होईल. आणि चोऱ्या करण्याची पद्धत नेहमी चोऱ्या जास्त दुपारी होतात रात्री होण्यापेक्षा घरफोडीच्या, तर हा प्रमाण कमी तुम्हाला दिसेल. हल्ली सायबर क्राईमकडे जास्त दिसेल, हे गुन्हे जास्त होणार आता. मग जेव्हा हे गुन्हे होतात, हे गुन्हे का होतात, दृश्यात व्यक्ती दिसेल, पण ह्याला काल कोण लावतो, ह्याला लोभ करायला लावतो, अति लोभ करायला लावतो. जेव्हा अति लोभ जागृत होतो तेव्हा काय करतो, मी कसा गुन्ह्यातून मिळेल, सुटका होऊ शकेल, त्यासाठी मी कायद्याचा अभ्यास करीन. मग मला पहिला गुन्हा कसा तोडायचा आणि त्या गुन्ह्यात मी मिळता कामा नये हा पहिला अभ्यास व्यक्ती करतो. हे जे करतो का नाही, गुन्हा करायचा असेल तर पहिला हा अभ्यास करतो. मग अभ्यास केल्यानंतर त्याला कळतं की हे हे केलेलं हा कायदा, ही कायद्याची चौकट आहे, मी कायद्याची चौकट कशी तोडायची आणि ह्याच्यात मी कसा मिळता कामा नये, हा पहिला अभ्यास तो करतो. ते अभ्यास केला की चोरी करता येते.
मग हेच ओळखता आलं पाहिजे आपल्याला की गुन्हे करतात अशा पद्धतीने, मग ती चोरी कशी पकडायची, कशी काय करता येऊ शकेल, हे ते डोकं लावायला लागतो, बुद्धी लावायला लागतो. तो अतिलोभ आहे तो, कारण की अतिलोभ आला की दुसऱ्याची संपत्ती मला हडप कशी करता येऊ शकेल, ती कशी खाता येऊ शकेल. मग धन आहे, पैसे असतील की जागा असेल, ती मला कशी हडप करता येऊ शकेल, ही वृत्ती वाढायला लागते. मग तो चोऱ्या करतो, लबाड्या करतो. मग दिसताना दृश्यात दिसत नाही, लोभ दिसत नाही, हा अतिलोभ आहे. हा लोभ नाही, तर पुढे त्याची क्रिया त्याची आहे ती त्याची मर्यादा नाही ओलांडली, अतिलोभाकडे गेला तो. मग अतिलोभ कसा आपल्याला करतो, आपल्याला कसा नेतो आपल्याला तो, हे दृश्यात दिसत नाही. दृश्यात दिसताना व्यक्ती दिसतो, त्याचं नाव येतं, पण कोण कार्य करतं, आपले ते सूत्रधार कोण आहे, पण तिथे विवेक आहे का बुद्धीकडे आपल्या, की आपल्या लोभाने आपल्याला कुठे नेलं, आपल्याला द्वेषाने कुठे नेलं, मत्सराने कुठे नेलं, संशयाने कुठे नेलं, भीतीने कुठे नेलं. मग हे ओळखता आलं पाहिजे आपल्याला. आपल्याकडे भय येते, तर भय कशा कशा प्रकारचं येतं, मला काय आजार झाले नाही ना, म्हणजे भीती आली, संशय पण आला, म्हणजे नेलं कोणी, मला काय झालं नसेल ना, मला कोण पाठलाग नसेल करत, हा कोण आहे, हा संशय आला. संशय म्हणजे तो क्षय करणे, म्हणजे तो कमी कमी करणे, माणसाला मानसिकरित्या वैचारिकदृष्ट्या कमी करतो.
हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी खालापूर तालुक्यातील श्री सदस्यांनी आठवडाभर अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाची सांगता झाल्यानंतर जुन्या मुंबई पुणे महामार्गावर वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी जागोजागी श्री समर्थदास उभे होते. यांनी पोलिसांना सहकार्य केल्याने वाहतूक सुरळीत झाली. प्रतीक चाळके, रायगड मिरर, रसायनी.